तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनचे किती व कोणते आहेत प्रकार, तुम्हाला कोणत्या प्रकारची मिळू शकते पेन्शन, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 1 सप्टेंबर 2024 कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात जमा होत असते व त्यासोबतच नियोक्त्या कंपनीच्या माध्यमातून देखील काही निश्चित रक्कम ही जमा केली जाते. साधारणपणे कर्मचाऱ्यांच्या 12% रक्कम ह्या खात्यात जमा होत असते व त्यावरील 8.33% भाग हा पेन्शन फंडाच्या नावाने जमा होतो. आज संपूर्ण देशामध्ये खाजगी कंपन्यापासून तर सरकारी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. या सगळ्या क्षेत्रामध्ये जे काही कर्मचारी काम करतात त्यातील बरेच कर्मचारी हे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचे सदस्य आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अर्थात EPFOचे कर्मचारी सदस्य आहेत. अशा कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधी हा जमा होत असतो. यामध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन आणि विम्याचा लाभ देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रोव्हिडंट फंड अर्थात PF खात्यामध्ये महिन्याच्या म्हणजेच मासिक पगारातून काही योगदान कापले जाते व ते कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात जमा होत असते व त्यासोबतच नियोक्ता कंपनीच्या माध्यमातून देखील काही निश्चित रक्कम ही जमा केली जाते. साधारणपणे कर्मचाऱ्यांच्या 12% रक्कम ह्या खात्यात जमा होत असते व त्यातील 8.33% भाग हा पेन्शन फंडाच्या नावाने जमा होतो. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी नोकरी सोडल्यानंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या माध्यमातून दर महिन्याला पेन्शन स्वरूपात कर्मचाऱ्यांना लाभ मिळतो. त्यालाच आपण निवृत्तीवेतन किंवा पेन्शन म्हणतो. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनचे 6 प्रकार असून त्यांची माहिती या लेखात घेऊया. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनचे प्रकार, पहिला प्रकार पाहूया, निवृत्तीवेतन. जर आपण कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनच्या प्रकारातील हा प्रकार बघितला तर ह्यामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याने जर संघटित क्षेत्रामध्ये 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीकरिता काम केले असेल व वयाच्या 58व्या वय पूर्ण झाल्यानंतर निवृत्ती घेतली असेल तर त्यांना सेवानिवृत्त वेतनाचा लाभ मिळतो. अर्ली पेन्शन अर्थात लवकर पेन्शन. जर एखाद्या कर्मचाऱ्याने संघटित क्षेत्रामध्ये 10 वर्षाच्या कालावधीपेक्षा जास्त काम केले आहे परंतु वयाच्या 58 वर्ष वय पूर्ण होण्याआधीच निवृत्ती घेतली असेल तर अशा व्यक्तीला अर्ली म्हणजेच लवकर पेन्शनचा फायदा मिळतो. apangatv निवृत्ती पेन्शन यामध्ये जर आपण EPS 95चा नियम बघितला तर त्या नियमानुसार एखादा व्यक्ती एखाद्या संस्थेत काम करत असेल तर व त्याला त्या कालावधीत अपंगत्व आले व त्यामुळे तो काम करण्यासाठी असमर्थ किंवा असक्षम ठरत असेल तर अपंगत्व निवृत्ती वेतनाच्या माध्यमातून अशा कर्मचाऱ्यांना लाभ मिळत असतो. विधवा किंवा मुलांसाठी पेन्शन. समजा दुर्दैवाने एखादा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर अशा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना या प्रकारामध्ये आर्थिक मदत मिळत असते. यामध्ये कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी सदस्याची पती पत्नीला मासिक पेन्शनचा लाभ दिला जातो. इतकेच नाही तर EPS 95 अंतर्गत जर बघितले तर 25 वर्षापर्यंतचा दोन मुलांना मासिक पेन्शनचा लाभ दिला जातो, जेणेकरून अशा कर्मचाऱ्यांची मुले यांचे शिक्षण पूर्ण करू शकतील, हा त्यामागचा उद्देश असतो. अनाथ पेन्शन. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सदस्याचा मृत्यू झाला व दुर्दैवाने त्या व्यक्तीची पत्नी म्हणजे जोडीदाराचा देखील मृत्यू झाला तर पेन्शनचा हा प्रकाराच्या माध्यमातून त्यांच्या मुलांना अनाथ पेन्शनचा लाभ दिला जातो. नॉमिनी पेन्शन. समजा एखाद्या कर्मचाऱ्याला पत्नी आणि मुले नाहीत तर अशा कर्मचारी हा कोणाला तरी नॉमिनी म्हणजेच वारस करू शकतो व त्या वारसाला म्हणजेच नॉमिनीला पेन्शन लाभ दिला जातो. ह्या प्रकारामध्ये महिन्याला मिळणाऱ्या पेन्शनचे अर्धे पैसे नॉमिनीला मिळत असतात.